पीटरच्या मित्राला बोलला, "साहेब, एक राग नाही येणार तर बोलू का?" पीटरचा मित्र म्हणाला, "हा, बोल ना. तुम्हाला पण दिसली का ती?" ते ऐकून पीटर जो शांत बसला होता तो आता सरप्राईज, एकदम शॉक झाला आणि त्या मुलाकडे बघू लागला जो किचन वगैरे विकत होता, पेन विकत होता त्याच्याकडे. पीटर त्याला म्हणाला, "तू ओळखतो का? अशी अशी मुलगी होती." आता पीटरनी वर्णन केलं. तो म्हणाला, "हो साहेब, मी ओळखतो तिला. ती जी मुलगी आहे ती मुलगी आमच्या इथंच राहायला आहे." आता पीटरला ते ऐकून खूप आनंद झाला. पीटर त्याला म्हणाला की "हो का? मग मला प्लीज तिचं घर दाखव. अरे, मी खूप सिरियस होतो, मी तिच्याशी लग्न करणार होतो." पीटरनी इमोशनल मध्ये सगळं खरं खरं सांगितलं. तो मुलगा म्हणाला, "साहेब, कुणाशी लग्न करता? जी जगात या नाहीच आहे तिच्याशी?" ते ऐकून पीटर आणि त्याचा मित्र शॉकच झाला आणि त्याच्याकडे बघत राहिले. तो जो किचनवाला मुलगा होता तो म्हणाला, "साहेब, ही मुलगी